नमस्कार, आत्ताची मोठी बातमी. एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले खासदार धनंजय महाडिक आणि आमदार सतेज पाटील यांचे हे हसरे फोटो पाहून जिल्ह्यात चर्चेचा विषय झाला आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक, आमदार सतेज पाटील, आमदार पी एन पाटील व आमदार विनय कोरे यांचे फोटो शेतकरी सहकारी संघाच्या निवडणूक प्रचारासाठी वापरल्या जाणाऱ्या पत्रकावर प्रसिद्ध केलेले आहेत. याच प्रसिद्ध पत्रकावर जिल्ह्यात एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले खासदार धनंजय महाडिक आणि आमदार सतेज पाटील यांचेही हसरे फोटो पाहून जिल्ह्यात चर्चेचा विषय झाला आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी शेतकरी संघाला बळकटी मिळावी, संघ चांगल्या नेतृत्वाकडे जावा यासाठी मंत्री पाटील, आमदार पाटील, खासदार महाडिक, आमदार पी एन पाटील व आमदार कोरे यांच्यासोबत राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडी पॅनलची बांधणी केलेली आहे. यामध्ये प्रत्येक आमदार व खासदार यांना ठराविक जागांचे वाटप केले. यामुळे संघाची निवडणूक बिनविरोध होईल अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र शेवटपर्यंत याला यश आले नाही. आता याच नेत्यांचे, विशेषतः आमदार पाटील आणि खासदार महाडिक यांचे फोटो एकाच प्रसिद्धी पत्रकावर पाहून लोकांना धक्का बसला आहे. या निमित्ताने शेतकरी सहकारी संघाची निवडणूक सर्वांपर्यंत पोहोचली आहे. मंथन NEWS, Kolhapur.